कम से कम कितना रेट है इधर होटल का?
पता नहीं.
आप कहाँ रहने वाले हो अभी?
हम पटन के रहने वाले हैं.
पठान कितना दूर है?
कितना दूर है?
पटन?
हाँ.
पटन बहुत दूर है, पचास एक सौ पचास किलोमीटर.
आप जाएंगे कैसे? जाएंगे कैसे?
हमें भी होटल में रहना है.
अरे यार.
आता बोल नका ते, हा, मी बोल- मला विचार. आपण आहे ना येऊन नुकसान केलंय आपलं.
का बरं?
आपण स्नोफॉल खाली बघितला होता ना, इथपर्यंत ओके होतं.
हा. हा.
आता मी विचारायला गेलो, काय सांगावं बरं रेंट?
हा. किती?
दोन तीन हजार. आतापर्यंत आपण किती घेतले ते? हजार, दोन हजार, तीन हजार.
हजार, बाराशे.
मॅक्सिमम अडीच हजार घेतलेला आहे आपण दिल्लीत.
हा.
हा.
दिल्लीत हा.
तुम्हीच घेतलाय.
हा, बरोबर.
दिल्लीपासून तीनशे किलोमीटर आलो असतो, पाचशे असतो.
हा.
पण आता खाली खाली सुद्धा हजार दोन हजाराला असं इथं होतं. किती होतं सर सांग का?
किती, किती?
एक नंबर प्रॉपर्टी म्हणे.
हा.
चौदा हजार पाचशे रुपये एका रूमचे. मी म्हणलं हॉल आम्ही ती- तीन कपल येतं, एक हॉल चालेल, दोन घ्यावं लागते.
हा. हा.
चौदा हजार पाचशे आणि अठ्ठावीस हजार झाले ना ती तीस हजार रुपये.
म्हणजे आपली ट्रिप केवढ्यात पडली?
तूच म्हणली होती आता.
मी काय म्हणतो स्नोफॉल बघायला येऊस तर चौदा हजार पाचशेचे दोन फ्रीज घेतले असते ना, आयुष्यभर बर्फात राहिला असतो, डोक्याला ताण नसता राहिला.
वीस हजाराच्या आता आपली ट्रिप होती. तुम्हाला सांगतो अमृत सर, आपल्या गाडीत फुल डिझेल आहे बरं का?
हा.
आपण रातभर गाडीत बसू.
गरम करून ठेवू गाडी.
गरम करून ठेवू.
आणि गाडीने गरम नाही झालं.
अरे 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 अरे.
पण ना, खरं सांगतो, इतकं कॉस्टली आणि तरी लोक आहेत, म्हणजे काय आहेत सांगतो ते पण एकदम नाही नाही ती एकदम
आता गुतल्यातच बाहेर.
हाय प्रोफाईल वाले आहेत एकदम.
की आयुष्यात आपले जर घरच्यांपर्यंत पोहोचलं ना, आपण जर हॉटेलला अशा थांबलोच.
आणि चौदा हजार घालून आपण हॉटेलला थांबलो.
लोकांचे पगार नाही तो तेवढे महिन्याचे.
घरच्यांना काय आपणच थांबणार नाही तर आपल्यालाच अं,
नाही, नाही. तेच ना, म्हणजे आपण थांबायला आपल्याकडे एवढं कॅश बी नाही.
आपण थांबू शकत अहो, चौदा हजार डिझेल मध्ये आपण घरी जाईल.
म्हणजे हॉटेलच बघायचं लोक.
अहो, चौदा दोन अठ्ठावीस हजार रुपये लागतात थोडक्यात.
कुठं आता ना हे असं जास्त अं, माणसांचं हे.
एखादी दर शाळा बघा, काही बघा का शिकतच
नाही, काय नाही काय नाही, आपण ते सरळ करायचं बरं का आणि निवांत.
हा, मग काय, खरंच खरंच.
कुल्ला म्हणाली.
ऐकला का तो?
कुल्ला म्हणाली.
सेम बाकडं करायचं, खायला बिस्किट फिस्किट मस्त काय खायचं ते खायचं आणि या बर्फात जाऊन यायचं.
हा.
कशाला?
बर्फ पिवळा करून यायचा.
इथे विचारून ये ना एकदा, इथं विचारून ये ना.
सगळं इथं तेच राहणार Kajal बाई,
पुढं चल, चौकात.
नाही, थोडं कमी राहतील, कमी राहतील.
थोडासा कमी राहणार.
तरी बी दहा हजार आणि बारा हजार, सात हजार आपण घेऊ शकतात का आपण?
आपण नाही, नाही, मी नाही घेऊ शकत. नाही घेऊ शकत.
सुनो ना भैया, इधर सस्ता होटल कौन सा मिलेगा?
त्याच्यात.
सस्ता होटल.
सुनो ना, कम से कम कितना रेट है इधर होटल का?
पता नहीं.
आप कहाँ रहने वाले हो अभी?
हम पटन के रहने वाले हैं.
पठान कितना दूर है?
कितना दूर है?
पटन?
हाँ.
पटन बहुत दूर है, पचास एक सौ पचास किलोमीटर.
आप जाएंगे कैसे? जाएंगे कैसे?
हमें भी होटल में रहना है.
अरे.
अरे यार, नहीं तो हम आपको छोड़ देते हैं, आप हमें आपके घर ले लो यार.
आईच्या गावात कसं
काचावर घ्या, काचावर घ्या. ए अजून एक, अजून एक.
होय.
ए, हे तर अजून कॉस्टली असणार आहे.
नाही नाही, माझं एक ऐका तुम्ही,
हा?
इथंच चौकशीच करू नका, गपचूप बसा आपलं
चौकशीच करू नका इथं माझं.
नाही नाही चौकशी करू आपण, असं
काचावर घेऊन.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
नका म्हणू. दोन तीन हजारापर्यंत
मॅडम माझ्यावर
मला फक्त
कुठेतरी एखादी
चालायचा.
एक
एकच
रूम भेटेल.
मिनिट.
म्हणायचं आहे बर का जांभरे सर.
हम्म? हम्म?
थांबा थांबा,
ओ.
बंद बंद कर ना, बंद कर ना, ती बंद बंद कर ना तो.
बंद करू का?
सर ऐका ना.
राम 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 राम. सर सगळं पाणी आहे हे. वरून चला, वरून. हू. आईच घातली गड्या. लय गार आहे खाली.
पॅन्ट घ्या तुम्ही वर, थांब. वली उतर नाही, उभं राहा तसं.
पॅन्ट सोडा, ते सॉक्स कुडकुड कुडकुड झालं माझे.
आता ती इतकी फाटून अशा आता ही लाव, कॅमेरा लावलाय माझ्यावर, लाव ना माझ्यावर.
बस चालूच आहे.
हे आम्ही स्नो स्नोफॉल पहिल्यापासून लाव परत परत चाल.
हा चालू ठेवा, नंतर कट मारा ना.
नाही नाही तसं नाही.